Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत फक्त प्रशिक्षणार्थी कागदोपत्री उपस्थित दाखवून पगार काढण्याचा सपाटा शिक्षण विभागात चालू असल्याचं दिसून येत आहे. तांदुळवाडी केंद्रातील प्रभारी केंद्रप्रमुख आनंद गायकवाड यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत योग्य प्रशिक्षणार्थी न मिळाल्याने त्यांनी स्वतःच्या पत्नी स्नेहा आनंद गायकवाड यांना 16 ऑगस्ट 2024 रोजी नियुक्तीपत्र देऊन नियुक्त केलं. परंतु त्यांचे नियुक्तीपत्र ना केंद्रीय शाळेत आहे ना गटशिक्षण कार्यालयामध्ये आहे. नियुक्तीपत्र केंद्रप्रमुख आनंद गायकवाड यांच्या घरीच असल्याचं सांगितलं. यामुळे फक्त कर्मचारी वर्क फ्रॉम होम करत नाहीत तर 5-6 महिने कागदपत्रे पण त्यांच्याच घरीच असतात. या सर्व गोष्टींकडे तुळजापूर तालुक्यातील काटीबीटचे विस्तार अधिकारी तथा परंडा गटशिक्षण कार्यालयातील तात्पुरता गटशिक्षण अधिकारी पदभार असणारे अर्जुन जाधव यांचा या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. तांदुळवाडी गटसमूह केंद्रात जिल्हा परिषदेच्या 12 तर खाजगी 2 शाळा आहेत. यामध्ये तांदुळवाडी, कोकरवाडी, पंचवाडा, काटेवाडी, लोणारवाडी, जगदाळवाडी, शेळगाव, माणिकनगर, भोसलेवस्ती, शेवाळेनगर, काळेवाडी, धोत्रे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा समावेश होतो. तर शाळगाव येथील माणिकबाबा विद्यालय, तांदुळवाडी येथील संत ज्ञानेश्वर विद्यालयाचा समावेश आहे. केंद्रप्रमुखांना शैक्षणिक कामात जादा काम असल्याने कामात सहकार्य करण्यासाठी शिक्षण विभागात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत केंद्रप्रमुख सहाय्यक हे पद निर्माण करण्यात आले होते. तांदुळवाडी केंद्रात केंद्रप्रमुख सहाय्यक पदासाठी शिक्षण विभागाकडून अर्ज मागवण्यात आले होते, परंतु शेळगाव येथील एका प्रशिक्षणार्थ्याचा अर्ज आला होता. त्यांचे वय 35 वर्ष असून पूर्ण झाल्याने निकषात बसत नव्हते. त्यामुळे योग्य शिक्षण झालेल्या आणि पात्र ठरलेल्या स्नेहा आनंद गायकवाड यांना केंद्रप्रमुख आनंद गायकवाड यांनी 16 ऑगस्ट 2024 रोजी नियुक्तीपत्र देऊन त्यांना केंद्रप्रमुख सहाय्यक म्हणून निवड केली. केंद्रप्रमुख सहाय्यक तांदुळवाडी केंद्रप्रमुख गायकवाड यांना परीक्षा, मुख्यमंत्री मूल्यांकन टप्पा संकलन शाळेच्या भेटीदरम्यान सोबत असल्याचं सांगितलं. यामुळे फक्त त्यांचे नियुक्तीपत्र घरी आहे, बाकी त्यांचे तांदुळवाडी केंद्रात काम असल्याचं दिसून येते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचा तांदुळवाडी केंद्रातील 14 शाळांना याचा शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यात फायदा होत आहे. तांदुळवाडी केंद्रीय मुख्याध्यापक PS Bhosale यांनी बोलताना सांगितले की केंद्रप्रमुख सहाय्यक यांनी आमच्या शाळेला भेटी दिल्या आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.